श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं पुन्हा एका माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. थोडी तब्येत ठीक नाही आहे, थोडं इन्फेक्शन झालं आहे, त्यामुळे जास्त बोलता पण येत नाही आणि काहीच खाता पण येत नाही असं झालं आहे. खूप म्हणजे खूप दुखतं ते, खूप पेनफुल आहे, त्यामुळे सकाळपासून झोपूनच होती. घरात पेंटिंगचं काम चाललं आहे, फुल म्हणजे फुल्ल सगळं डस्ट आहे घरामध्ये. आणि आता मला जेवण बनवायचं आहे. मिस्टर बोलले की ऑर्डर म्हणजे बाहेरून मागवतो जेवण, पण मीच विचार केला जाऊ दे बनवायचं म्हणून. आणि आज बनवायचं गाजरचा हलवा बनवायचा आहे. गाजर किसून ठेवलं तिकडे आणि याचं व्हेज फ्राईड राईस समजचा चाललं आहे की मग फ्राईड राईस बनवू. जेवढ्या भाज्या ज्या घरात अवेलेबल आहेत त्याच घेणार आणि राईस फ्राय करून देणार त्याला मी. त्याची तयारी चालली माझी आता. डॉक्टरकडे जायचं आहे, त्यांचं काम जर कलरचं काम लवकर झालं तर डॉक्टरकडे जाऊन येणार आहे. एक अँटीबायोटिक घेतल्याशिवाय कमी होणार नाही असं वाटते मला, कारण खूपच पेन होते आहे. आणि हा डोळ्याला पण काय झालं आहे काय माहिती, सकाळपासून हा डोळा पण रेड रेड झाला आहे फुल्ल. डोळा पण दुखतोय, घसा पण दुखतोय आणि इथं पण एक पिंपल उठला आहे. वाटते गरमीमुळे असं होत असेल असं वाटायला लागलं मला. जाऊ दे, आता जेवण बनवायला लागणार मला. चला तुमच्यासोबत शेअर करते मी आजची रेसिपी. इकडे मी गाजर किसून घेतला आहे, तो मी मग अशीच किसला होता. आणि ही त्याच्यामध्ये घालणार नाही आहे, हे फ्राईड राईसमध्ये घालायचं आहे. इकडे हा राईस ठेवला स्टीम करून, ते त्याच्यामध्ये घालायचं मला ह्या भाज्या सगळ्या. आणि इकडं आहे ड्रायफ्रूट्स, हे ड्रायफ्रूट्स गाजरच्या हलव्यामध्ये घालायचे आहेत. कुकरमध्ये लावले मी भाजी, ती झाली आता ते बनवायला घेते. तडका मारला आणि सगळ्या भाज्या आतमध्ये ठेवल्या. तर गाजर, कॅबेज, कांदा, अद्रक लसूण पेस्ट आहे टाकलं याच्यामध्ये. आणि स्वामी येऊन बसला इकडे किचन कटर बघा काय चाललं गॅसचं. पिल्लू, ए पिल्लू रडतोय तो, खूप रडतोय, सकाळपासून रडायला लागलाय. काय झालं काय माहिती त्याला, पण सारखं रडतोय. पप्पा त्याच्या कामामध्ये बिझी आहेत, पण मला घ्यावं लागतं याला.
जेव्हा ना मला खरंच खूप काम असतं ना तेव्हा स्वामी मध्ये मध्ये येतोच. पप्पा आहेत घरामध्ये पण त्यांच्याकडे जात नाही तो. पप्पा थोडे कामामध्ये बिझी आहेत, पण ते बोलले की तू ये इकडे, थोडा थोडा वेळ जरा मी घेतो, पण तो अजिबात येत नाही. मला बनवायचा आहे फ्राईड राईस, पण तो काय मला असा सहसा शांत बसून बनवायला बनवायला देत नाही आहे. त्यानंतर मी सॉस घेतले, सोया सॉस वगैरे घेतला, पण त्यातला एक सॉस एक्सपायर झाला होता, त्यामुळे तो फेकून दिला. आणि दोन तीन होते सॉस सगळे, ते चांगले घेतले आणि फ्राईड राईस बनवायला घेतला. पण स्वामी बघा ते गॅसचं बटन आहे ना तो हलवतो आहे. जेव्हा ना एखादा मेनू बनवायचा असं स्पेशल मेनू, तसं तेव्हा स्वामीचं काय ना काय चालू असतं, त्यामुळे शक्यतो मी काही बनवत बनवायला घाटच घालत नाही. पण समज हट्ट करायला लागला की मला फ्राईड राईस खायचा आहे, मग चला म्हटलं सगळ्या भाज्या अवेलेबल आहेत, करूया त्याच्यासाठी, म्हणून मी केला. तो खालती खेळतो आहे आता, अजून काय तो घरी वरती आला नाही आहे. आणि मिस्टर आणि भाऊ कलर काम करतात बेडरूममध्ये. पण हे स्वामी ना अजिबात मला एकटं सोडत नाही आहे आणि शांत पण बसत नाही किचन कटरवरती बसल्यानंतर. हे घे ते घे, माझा एकतर त्रास होत होता, मला थ्रोट पेन होत होता.
पण हा का अजिबात शांत बसत नव्हता. मी म्हटलं उचलून घे तुला खालती, तर अजिबात खाली पण येत नव्हता. हट्ट म्हणजे हट्ट करायला लागला, खूप म्हणजे खूपच. फ्राईड राईस मी कसा कसा बनवला, पण ज्याच्यासाठी बनवला ना तो झोपून गेला. एवढा खेळला ना की तो आल्याला टी व्ही बघत बघत झोपला.
हे आहेत सोले आणि मला आता सोल्याची भाजी बनवायची आहे. हे शिजवून घेतलेले आहेत. फ्राईड राईस झालेला आहे, आता ही भाजी बनवायची आणि भाकरी बनवायची आहेत. तेल ठेवले गरम करण्यासाठी. ही भाजी आहे ना, ही भाजी ना सोल्याची, यामध्ये आता कांदा टमाटर तिखट मीठ हळद घालून फ्राय करायची असते. मसाला वगैरे घालायची गरज नाही आहे. ती साधी सिंपल असंच करते मी पण. आणि भाजी खूप छान लागते. आणि ही गावावरून मला आईने दिली पाठवून. गावी आता सीझन असतो ह्या भाजीचा, म्हणून पाठवले. जास्त कांदा घातला याच्यात, कांदा जास्त घातले खूप छान लागते. कांदा टमाटरमध्ये मस्तच लागते भाजी. भाजी रेडी झालेली आहे. स्वामी खूप म्हणजे खूप रडायला लागला, त्याला घ्यायचं आता मला. फायनली आज थोडं काम झालं बेडरूमचं, थोडंसंच, अजून ओके झालं नाही पूर्णपणे बेडरूम. हे ए सी विंडो तर लावलीच नाही, तुम्हाला रोज सांगते पण अजून लावलीच नाही, ते येतच नाही फोन केला तर त्यांना. कलरचं काम चाललं आहे. पेंटर बाबूराव पेंटर कलर करतायत. ह्या वॉलला मी सीट बसवणार आहे, पी व्ही सी सीट बसवणार आहे, त्यामध्ये कलर नाही केला. इकडची वॉल कलर झालेली आहे. जो पहिला कलर होता आमचा तोच दिला आहे, दुसरा असा दिला नाही आहे. आणि खाली बघा टॉईस त्यांचे सगळं डस्ट काढायचे आहे. आणि कलर मी मी थोडा वेळा खालती गेलेली, तरी ह्या दोघांनी ना कलर ह्या टबमध्ये केला. थोडे शाणे असेल बघा. कॅरम बोर्ड तिकडे ठेवलं आहे, कबड्डी तिकडे ठेवलं आहे, सगळे आणून टाकलं आहे. सगळं आता आवरायचं. उद्या इथं सीट बसवले की होईल काम पूर्ण.
पप्पाला आणि मामाला हेल्प करण्यासाठी स्वामी आता आला आहे आणि त्याची हेल्प म्हणजे मला माहिती आहे मुलांची हेल्प कशी असते, डबल काम असतं. चलो भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.